ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला बघायला भेटतं की अर्जुन बाहेरून आलेला असतो आणि तो विचारत असतो की सायली कुठे? परत तो कल्पनाला विचारतो की सा मम्मा सायली कुठे? मग तो अस्मिताला विचारतो. तो कल्पना बोलते की असेल इथेच कुठेतरी. त्यावर अर्जुन बोलतो, नका सांगू तुम्ही मला सायली कुठे गेले ते, नक्की ती आश्रमातच गेलेली असेल, मी जाऊन तिथे बघतो. बाहेरून सायली येते आणि बोलते त्याची काहीच गरज नाही. आणि सायली खूपच मॉडर्न लुकमध्ये आणि खूपच छान ड्रेस घालून आलेली असते. त्यावर अर्जुन बोलतो, बायको तू तर पहिल्यापेक्षा खूपच जास्त सुंदर दिसत आहेस. पुढे आपल्याला बघायला भेटतं की अर्जुन पोलीस स्टेशनला गेलेला असतो. त्यात पोलिसांनी त्याला एक रजिस्टर दाखवलं असतो. त्यात बघतो की फक्त आश्रमात अठराच गाठोडी सापडलेली असतात, पण कुसुमताईंनी सांगितलं असतं की मधुभाऊंनी वीस गाठोडी ठेवलेली आहेत. मग पोलिसांच्या तपासात अठराच कशी? यात फक्त तन्वी आणि सायलीचाच गाठोडा नाहीये. यावर अर्जुनचा संशय पक्का ठरतो. आता पुढे आपल्याला बघायला भेटेल की अर्जुन शोधून काढेल का तन्वीच सायली आहे ते. अशाच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.